विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, अवघी पंढरी आज दुमदुमली आहे. आषाढी एकादशीचा उत्साह संपूर्ण पंढरपुरासहित राज्यभरामध्ये साजरा केला जातोय. बदलापूर शहरात देखील विठ्ठल मंदिरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की भजन जे आहे, भजन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे आणि दिवसभर मंदिरामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं, धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसंच भाविकांनी देखील दर्शनासाठी सकाळपासूनच रांग लावलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भाविक जे आहे ते या ठिकाणी आपल्याला विठुरायाचं दर्शन घेताना पाहायला मिळतं. दरवर्षी मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी नियोजनबद्ध पद्धतीने भाविकांना दर्शन दिलं जातं. तसंच येणाऱ्या प्रत्येक भाविकाला प्रसादाचं देखील आयोजन केलं जातं. आज आपल्यासोबत मंदिर ट्रस्टचे काही सदस्य आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मंदिर सजावट केलेली आहे, भाविकांचं नियोजन केलेलं आहे, काय सांगाल थोडक्यात, काय माहिती द्याल?
विठ्ठल मंदिर देवस्थान वाण्याआळी हे गेले 40-45 वर्षापूर्वीचं पुरातन मंदिर आहे. दरवर्षी इथे भाविकांची गर्दी वाढत चाललेली आहे आणि आजचा दिवस हे खरंच आनंदाचा आहे, कारण ह्या विठ्ठला चरणाचाही अभिषेकाचा मान हा मला स्वतःला मिळालेला आहे. त्यामुळे मी खरंच आज भाग्य समजतो. पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन मी पांडुरंगाला अभिनंदन करतो आणि आमच्या येथील वाण्याळीत किंवा बदलापूरतील सर्व मंडळींना सुखी ठेव व शेतकऱ्यांना चांगला हे मिळू दे, अशी हीच ईश्वराचरणी आज प्रार्थना करतो.
कशा प्रकारे नियोजन असणार आहे आज मंदिरामध्ये, काय काय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे?
बॅगचं सांगतो. हे विठ्ठल मंदिर आमच्या वैश्य महिलांच्या प्रेरणेने, ते काकडा करायचे वैश्य महिला, त्यांच्या प्रेरणेने 1980 साली स्थापन झालं. त्यानंतर मंदिरात छोटंसं मंदिर होतं, त्याचा आज भव्य रूपात झालेले आहे. मंदिर जागृत आहे, त्या लोकांची भाविकांची पण नेहमी ओढ असते या मंदिर मूर्तींचं दर्शन घेण्यासाठी.
काय साकडं घालणार विठुरायाला, काय साकडं घालणार?
साकडं एवढंच घालील का देवाला सर्व भक्तांना सुखा समाधान आणि आनंदात राहू दे. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या या विठ्ठल मंदिर देवस्थान वाण्या येथील विश्वस्त म्हणून मी सर्वांना शुभेच्छा देतो.
नक्कीच विठुरायाने सर्व राज्यावरती कुठलंही संकट नको येऊ दे असं साकडं भक्तांनी घातलेलं आहे. आपण विठ्ठल मूर्तीच्या बाबतीत आणि किंवा विठ्ठल पालखीच्या बाबतीत असलेल्या सर्व अपडेट्स Rajyamajha न्यूजच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन मोहिनसह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.